जय जय राम कृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अनुवाद अभंग छंदात मायबोली अभिजात मराठी भाषेत रचला आहे. या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता आणि याचीच आपण ओळख करून घेत आहोत. आता भाग 9वा, अध्याय 2, अभंग क्रमांक 86 ते 90 पाहूया. तो आधी श्लोक वाचन करू आणि त्याच्यानंतर श्लोक आणि अभंग. श्लोक पहिल्यांदा वाचन. व्यावसायात्मिका बुद्धी एका इह कुरुनंदन बहुशाखा हि अनंताः च बुद्धः अव्यवसायिनाम. आणि अभंग सांगतोय, निश्चयाची एक बुद्धी जे का वारक उपाधी यया मार्गामधी ऐके कुरुनंदना बहुशाखा भवरुखा छाया शीतल स्वात्मिका जे ते अनंत कामुका बुजवणी जाहली. तुका म्हणे बुद्धियोगे साधक तरती निजांगे कोणी कुबुद्धी कुसंगे प्राणीमात्र बुडाले. तर अर्थ बघूयाचा. या अभंगात आणि श्लोकात अर्जुनाला कुरुनंदना असे संबोधले आहे. पुन्हा एकदा कुरुवंशाची आठवण करून दिले का असं वाटतंय. मनात शंका न धरता नियमितपणे सांख्यबुद्धीचा स्वीकार कर असे सांगून सांख्यबुद्धीचे अधिक स्पष्टीकरण केले आहे. सांख्यबुद्धीचा स्वीकार हा शुद्ध मनाने केला पाहिजे हे सांगताना मनाचे, कर्माचे आणि बुद्धीचे भेद निदर्शनास आणून दिले. आपण पहिल्यांदा मनाचं बघूया. मन हे शुद्ध आणि अशुद्ध. मन एकच असतं, कार्यही एकच असतं, पण तरीही फलश्रुतीचे प्रकार मात्र दोन असतात. ते सुख आणि दुःख, यश आणि अपयश इत्यादी असे बरेच दोन भाग असतात. जे कर्म ईश्वरेच्छेने केले जाते, निरपेक्षपणे करून कृष्णार्पण केले जाते, त्या कार्याचे मन शुद्ध भावनेचे असते. तसेच कर्माकडून फलाची अपेक्षा ठेवून अहंकाराने, मीपणाने, मी करतो, मी केले असे सांगून जे कर्म केले जाते ते मन अशुद्ध बनते आणि अशुद्ध भावनेने व्यापलेले असते. दुसरा भाग आता बुद्धीचा बघूया, त्याचे दोन प्रकार. मनाला बुद्धीची साथ मिळाली की कर्म घडते. म्हणजे मनाप्रमाणे बुद्धीचेही भेदाभेद असतात. तर शुद्धमती म्हणजे निश्चयात्मक बुद्धी धारण करणारी व्यक्ती वयानुसार कोणत्याही आश्रमात, कोणत्याही म्हणजे गृहस्थाश्रम असेल, वानप्रस्थाश्रम असेल, संन्यासाश्रम असेल, कोणत्याही आश्रमात असली तरी आश्रमानुसार विहित धर्माने आणि निष्काम बुद्धीने आचरून केवळ ज्ञानप्राप्तीचा हव्यास धरणे हे सर्वात श्रेष्ठ. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, निश्चयाची एक बुद्धी जे का वारक उपाधी. आणि आता तिसरं कर्म हा एक बघूया, त्याचे दोन प्रकार. बुद्धी एकच, पण तिला अनेक वाटा फुटतात, ती कुबुद्धी बनते. अनेक वाटा, हे केलं की ते मिळेल, ते केलं की हे मिळेल, असं अनेक कर्ममार्ग आपल्या पुढे येत असतात. आणि हे सांगणारे समाजात अनेक हितचिंतकाचा भाव आणून अहितचिंतक असतात, स्वतःचा स्वार्थ साधणारे. आणि अशावेळी आपण त्याचाही शोध घेत असतो, पण दुर्जनांना सज्जन म्हणणारे अनेक मतं ऐकून वारंवार तेच तेच ऐकल्यामुळे आपल्यालाही खरंच वाटू लागतं आणि आपणही नकळत तोच मार्ग स्वीकारला जातो, निशंकपणे मार्ग स्वीकारला जातो आणि काहीतरी चुकतोय का अशी शंकाही मनात येत नाही. आणि यातून एक कार्य करण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी सिद्धी प्राप्त झालेली असते. अशा स्वकार्य स्वसिद्धीतून प्राप्तीची निश्चित मात्र नसते. नाना मार्गांनी केलेले प्रयत्न, त्यासंबंधी नाना शंका, सर्व बाजूनी तरंगणारे नाना विचार यांनी मन मात्र अशांत होत असतं, तळमळत असतं. असं वरून इतरांच्या बोलण्याने साजरं गोजिरं दिसणारं कार्य आतून मात्र भुसभुशीत असतं. याचे म्हणजे अशा बुद्धीचे वर्णन खूप काही सांगून जाते. तुकाराम म्हणतात, बहुशाखा भवरुखा छाया शीतल स्वात्मिका, ते जे अनंत कामुका बुजवणी जाहली. यातून काही मिळाले तरी कामुका म्हणजे कामना कधी पूर्ण होत नाही. अनंत कामना अनंत वेळा चालूच राहतात. अनंत कामना त्या शारीरिक असतात, भौतिक असतात, आर्थिक असतात, खाण्यापिण्याची पण लालसा असते आणि अनेकांचे अनेक प्रकारचे भोग चालूच असतात. त्याचप्रमाणे कुणाला प्रसिद्धीची हव असते, <clears throat> कुणाला भावनिक म्हणजे स्वतःचे गोडवे ऐकण्याची हौस असते, या भोगलालसा भागवण्यासाठी अनुभवलेले मार्ग हे अनैतिक, चुकीचे आहेत हे भोग संपल्यावर कळतं आणि आपल्याच कर्माने आपल्याच मनात भीती निर्माण होते. तर भीती निर्माण झाली की भीतीचे सगळे सोयरे आहेत ते पण येतात. पहिला शोक, मग दुःख, नंतर अपयश आणि त्याचबरोबर अन्य विषयाची बुजगावणी समोर उभी राहतात. म्हणून तुकाराम सांगतात की कोणी कुबुद्धी कुसंगे प्राणी मात्र बुडाले. अगणित कामुकांच्या मागे लागणे हाच कुसंग. कुबुद्धीची साथ, कुबुद्धीची संगत, कुबुद्धीची मैत्री हे कलंक लागल्यामुळे ह्या व्यक्ती भवसागरात गटांगळ्या खाऊन बुडतात. म्हणजेच समाजातील त्यांचे अस्तित्वच नष्ट होते. कुमार्ग दाखवणारे कुसंगी स्वतःचा स्वार्थ साधून घेतात, पण कटांगळ्या खाणाऱ्यांना वाचवण्यासाठी कुणीही हात पुढे करत नाही. समाजातील असे कुमार्गाने आपण ज्यांना कुमार्ग म्हणतो पण त्यावरून जाणाऱ्यांची संख्या अगणित असते. आपल्याला कुमार्ग वाटतो पण इतरांना तो सन्मार्गही वाटत असतो आणि तोच सुरुवातीला त्या सन्मार्गानं गेलं की प्रतिष्ठित मार्ग वाटतो. यांच्यासारखेच वागणाऱ्यांची बुद्धीला भ्रम झालेला असतो. म्हणजे कुमार्गाला सन्मार्ग समजून त्यावरून जे जातात त्यांच्या बुद्धीत भ्रम निर्माण झालेला असतो, भ्रमिष्ठ झालेले असतं. आणि याशिवाय आता हे झालं कुबुद्धीचं, पण सुबुद्धीचाही मार्ग असतोच आणि त्यावरून जाणाऱ्यांची संख्या मात्र बोटावर मोजणाऱ्यां एवढीच असते. <clears throat> या अल्पांशाने असणाऱ्यांना स्वतः अभ्यासपूर्वक साधक बनून हा सन्मार्ग धरावा लागतो. स्वतःच स्वतःसाठी नित्य साधना बुद्धीची, कर्माची करावी लागते. तुकाराम म्हणतात, तुका म्हणे बुद्धियोगे साधक तरती निजांगे. स्वतःसाठी स्वतः करायचं. असा साधक सांख्य बुद्धीच्या नावेतून भवसागर सहजपणे इष्टफलप्राप्तीचा तीर गाठू शकतो. असा हा कुबुद्धीचा गूढार्थ सांगणारे अशा तीन अभंगांचा आपण एकत्रित विचार करणार आहोत. पहिल्यांदा आपण श्लोक आणि अभंग वाचूया. त्यामध्ये पहिल्यांदा श्लोक, याम इमाम पुश्चिताम वाचम प्रवदंती अविपश्रितः वेदवादरताः पार्थ न अन्यत अस्ति इति वादिनः. आणि त्याचाच अभंग पाहूया.
गूढ उद्बोधनी प्रीती वेदी गर्जिन्नल्या श्रुती साधन योगाच्या हाती स्वर्गफूल अर्पिती. चाळवले बहु गेले मुखी फळ ते मानिले ते वेदवादी रतले नाही पाहिले अनुभव. स्वर्गा परते नाही सुख ऐसे पावले मूढ देख तुका देवापासी सुख अक्षयाचे मागत. त्याच्या पुढचा श्लोक. कामात्मानः स्वर्गपराः कर्म जन्म कर्म फलप्रदाम क्रिया विशेष बहुलाम भोगैश्वर्य गतीम प्रतिही. आणि त्याचा अभंग. थोरा कर्म साध्य धने धन जन साधिती साधने नावेक होत्या मार्गाने द्विजवृंदे चालिली. भोग भोग्य गती अशा मत्स्य लुब्ध गळामिशा स्वर्ग फर पै दुराशा जन्मकर्म फलद्रुप. तुका म्हणे वासनेला भोग गोडी अशेषाला सुखजाय मग शोकाला प्राप्त होणे अखंड. आणि त्याच्याच पुढचा आणखीन एक श्लोक घेऊया. भोगेश्वर प्रसक्तानां तया अपहृत चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. आणि त्याचाच अभंग बघूया. भोगाभ्यासे भाग्य दिसे सक्त होईल मानसे जैसे सकामासी पिसे नारीचे लागले. हरिली कामनेने बुद्धी उरो नेदी आत्मशुद्धी हिवे पिढीला तो कधी प्रावरणासी सोडिना. मग समता समाधीत बुद्धी घालू नेदी हात तुका म्हणे प्रेत काय जाणे अमृत. सांख्य बुद्धीचा गूढार्थ समजून न घेता आभासी सुखाच्या मागे धावणाऱ्यांच्या आयुष्यावर होणारा परिणाम अशाश्वत असतो. अशा मार्गाने जाणारा समाज हा स्वर्गसुखाच्या मोहाने प्रेरित झालेला असतो. क्षणीस सुखामागे धावतो याची जाणीवही नसते. गूढार्थावर प्रेम करणाऱ्या साधकाचे वर्णन अभंगात अंतरंग आणि बहिरंग या दोन्ही बाजूनी केलंय. गूढ उद्बोधनी प्रीती वेदी गर्जिन्नल्या श्रुती साधन योगाच्या हाती स्वर्ग फुल अर्पिती. कर्मयोगातून लाभार्थी बनणाऱ्याला असे मासेच असतात ते, म्हणजे त्यांना अपेक्षा असतात काही गोष्टींची, त्या मासे गळ टाकून पकडणारे अनेक जण समाजात फिरत असतात आणि अशा माशांना ते फिरत फिरत शोधत असतात आणि अशांच्या शब्दफुलोऱ्याने भुलतात आणि साधकाचे साधन कशासाठी वापरले जाते याचे साधकाला भानच नसते. अनुभव न घेता स्वार्थी धोरणाने कर्म केल्यास फक्त फूल दिसतं, शब्द फुलोऱ्याने फुलवलेलं फूल फक्त समोर येतं, पण फळ मात्र प्राप्त होत नाही आणि समजतच नाही. म्हणून तुकाराम म्हणतात, चाणवले बहु गेले, मुखी फळते मानिले, ते वेदवादी रतले, नाही पाहिले अनुभव. स्वर्गापरते नाही सुख, ऐसे पावले मूढ देख. अशा स्वार्थी साधकांना मूढ ही उपाधी तुकारामांनी दिली आहे. वेदवचनांचे गूढार्थ जाणून न घेता कर्म करणारा तो मूढ. आणि हाच मार्ग स्वर्गाने सर्वांनी तो आपलाच मानलाय मूढ बनणाऱ्यांनी. मग सर्वांना मूढ किंवा मूढांचा मार्ग असेच म्हणावे लागते. आणि यासाठी सर्वजण जे कर्म आनंदाने करतात ते पाहून एक आपण उदाहरण बघूयाचं कसं असतं ते. हा आता बहिरंगाचं वर्णन आहे आपलं. <clears throat> वर्षातून एकदाच केले जाणारे सत्यनारायणाची पूजा बहुत करून श्रावणात सर्वजण करतात. आता ह्याचा आपण बहिरंगाचं वर्णन बघूया आणि अंतरंगही बघूया. एखादा श्रीमंत सत्यनारायणाची पूजा म्हणून घराची सजावट, अगदी दाराला सुद्धा केळीचे खुंट बांधतील, स्पीकर, गाणी, जेवणावळ थाटमाट करेल. पण हे करणाऱ्या व्यक्तीला मात्र पूजेला बसायला वेळ नसतो. मग ते गुरुजी किंवा आणि कोणीतरी पूजा करतात. आणि तसंच दुसरा एखादा फक्त 1.25 किलोचा प्रसाद बनवेल, चौरंगाला कर्दळीचे खुंट बांधेल आणि तो स्वतः पूजेला बसून मनापासून पूजा करेल. घरातील सर्वजण शांतपणे कथा ऐकून आरती करतील, भोजन करतील. आता यातील बाह्योपचारांच्या थाटमाटास महत्त्व द्यायचं की मनापासून केलेली पूजा कशाला महत्त्व द्यायचं हे समजून घेणं, यालाच म्हणतात गूढार्थ समजून घेणे. तसे मंत्रोच्चार, कथा, आरती, स्तवन याचा अर्थ समजून पूजेपूर्वी किती जण घेतात बरं? सर्व म्हणतात तेच आपण म्हणायचं का अर्थ समजून म्हणायचा? हाही गूढार्थ समजून घ्यायला हवा. कारण आपण आता गणपतीच्या आरतीत गणेशोत्सवात बघतो तर अनेक जण संकटी पावावे ऐवजी संकष्टी पावावे असंही म्हणतात. म्हणजे आपण ह्यातला गूढार्थ समजून घेतो का हा प्रश्न इथं आपण स्वतःलाच विचारला पाहिजे. अमिषाच्या लोभाने केलेल्या कर्मातून फलप्राप्ती होत नाही. म्हणून तुकाराम म्हणतात, थोरा कर्म साध्य धने जन साधिती साधने, नावेक हे त्या मार्गाने द्विजवृंदे चालिली. समाज थोर मोठे सर्वसामान्य अगदी द्विजवृंदही अशाच गतीने असेच चाललेत. मी पूजा केली, मला पण अमुक मिळणार, मी पूजा केली, मला याचा लाभ होणार, अशा आशेवरच यांचं आयुष्य संपत असतं. त्यामुळे रंकाचा रंकच राहतो. तुका म्हणे वासनेला भोग गोडी अशेषाला, सुख जाय मग शोकाला, प्राप्त होणे अखंड. वासनेला पूर्ण भोगातच सुख वाटते आणि यासाठी पैसा लागतोच. कुबुद्धीला कुकर्म सुचायला लागतात. जन्म संपला तरी भोग संपत नाही. म्हणून तुकाराम म्हणतात, भोग भोग्य गती अशा, मत्स्य लुब्ध गळामिशा, स्वर्ग पर पै दुराशा, कर्म फल फलद्रुप. अशा या लंपट भोगींचे वर्णन तुकारामांच्या अभंगात पुढेही आहेच आहे. भोगी साधकाची अवस्था काय होते आणि कितीही प्रयत्न केला, घरात भांडणं होतात, आजारपण आलं तरीही या साधकाला भोग भोगण्यातच सुख आणि आनंद होत असतो. कारण ह्या साधकाला कामनेने ग्रासलेलं असतं, त्याच्या बुद्धीचं हरण झालेलं असतं. ज्याची बुद्धी त्याची कामना, पण तीच कामना वर चढ ठरते. आणि हा विषय लंपट नित्य सुंदरीजवळ आयुष्य घालवण्यातच देहाची पूजा मानतो, यातच स्वतःला भाग्यवानही समजतो. तुकाराम त्याचे वर्णन करताना म्हणतात, भोग्याभ्यासे भाग्य दिसे, सक्त होईल मानसे, जैसे सकामासी पिसे नारीचे लागले. आज आपण पाहतो, ऐकतो, वयानुसार अपेक्षापूर्ती झालीच पाहिजे. त्यामुळं तरुण मुलांना आईवडील बोलायला जरा घाबरतात. त्यांना जे हवं ते अपेक्षापूर्ती झाली नाही तर हा मुलगा काय करेल, पळून जाईल, आत्महत्या करेल, असा अनेक गोष्टी असतात. तर काहींना वास्तू हवी असते, इस्टेट हवी, सोनं हवं, नाणं हवं, हक्क हवं आणि अधिकार हवे. आता अपेक्षेप्रमाणे लाभ हवेत, त्याला जे हवं ते मिळाले नाही तर सतत तेवढाच विषय डोक्यात राहतो आणि ते मिळवण्यासाठी काहीही करायची तयारी असते. म्हणजे ही कामनाच, आणि या कामनेपुढे मन आणि बुद्धी यांना स्थान राहत नाही, म्हणजे तो विचारच केला जात नाही. त्यांची अवस्था म्हणजे कशी, हरिली कामनेने बुद्धी, उरो नेदी आत्मशुद्धी, हिवे पिढीला तो कधी प्रावरणासी सोडिना. जसं हिवताप झालेला डोक्यापासून पायापर्यंत घेतलेले पांघरूण घट्ट धरून ठेवतो, असे भोगलालसेचे पांघरलेले शरीर म्हणजे मग समता समाधीत बुद्धी घालू नेदी हात, तुका म्हणे प्रेत काय जाणे अमृत. जसे शरीरातून आत्मा गेला की ते उरते शरीर म्हणजे प्रेत, तसे भोगी अवस्था अशीच. आता अंतरंगी विचार, मन, बुद्धी याचा कार्य बंद आणि शरीराच्या लालसेचा हव्यास, या अंतरंगाला जणू लॉक केल्यागतच. त्याला जिवंत प्रेतापेक्षा आणि कुठली उपमा आहे बरं? असे परखड वर्णन करावे ते तुकारामानेच. याचे एक उदाहरण आठवले ते आत्ता मी सांगते की वासनेच्या भोगासाठी काही वेळा गुन्हा करावा लागतो आणि हा गुन्हा हे माहीत असूनही त्यावेळी त्याने इतरांचा विचार केलेला नसतो, तर भोग लालसेने तो गुन्हेगार बनतो. आता शरीराच्या लालसेने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ही शरीराला कष्ट देणारीच असते. इथे त्याच्या मनाचा विचार का करावा? पण त्यावेळी शिक्षा भोगताना त्याचा मनाचा विचार केलेला नसतो, म्हणून ही शिक्षा होते ती मनाला होते. आणि इथेही हा गुन्हेगार जिवंत प्रेताच्याच अवस्थेत असतो ना. आता <clears throat> इथं आपण अंतरंग बघितलं, बहिरंग बघितलं. आता पुढचा श्लोक आणि सर्व हे आपण समाजात नित्य पाहतोय त्याचं नेमकी काय आहे या अभंगात आपल्याला बघायला मिळेल. श्लोकातही त्रैगुण्य विषय हा वेदः निस्त्रैगुण्य भव अर्जुन निर्द्वंद्वः नित्यसत्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान. अभंग. कामिक चित्ताचे रंजन वेद बोलला वचन परी विषय ते सान मानिताची पोसती. पार्था निष्काम होय तू माझे वाक्य धरुनी तू जैसा निर्द्वंद्व निश्चितू नित्य सत्व न सोडी, नित्य सत्व न सोडी. आत्मवेत्ता होऊनिया त्यागी काल्पनिक माया तुका म्हणे काया काळ जैसा सांडवी. तर यात सलग आणि सातत्याने भोग, भोग्य, भोगी याचा आयुष्याशी भागाकार आणि गुणाकार आधीच्या अभंगात त्यांनी करून दाखवला. पण आता त्यावर उपाययोजनाही समजून सांगितली ती आता आपणही समजून घेऊया. कारण श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो की हा विषय वासना म्हणजे हवी ती इच्छा पूर्ण करणे. तसा हा विषय फार महत्त्वाचा, गहन, आवश्यक असा नाही आहे. जो विषय काही वेळा अल्पकालीनही आहे, क्षणभंगूर आहे, असे सुख देणारे असते, पण ह्याला ज्या लालसेने महत्त्व दिलं जातं आणि मग तो भोग, ती वासना सोकावते आणि फोफावते.
वासनेच्या वाऱ्यानं विषयाची ज्योत भडकते आणि ती हट्टाला पेटते. पण आता पार्था तू हे ऐक, पार्था निष्काम होय तू, माझे वाक्य धरुनी तू, जैसा निर्द्वंद्व निश्चित नित्य सत्व न सोडी. यात फक्त सत्वगुणाची कास धरून कर्म करण्याचा, आता कर्म नित्यकर्मही असतात, ती रोजची आपल्याला करावीच लागतात, ते न विसरता माझी सूचना सतत मनात धरून कर्म करण्यास सांगितले आहे. आता कार्य एकच, पण वृत्तीनुसार फळ त्या पद्धतीनं मिळतं. एक आपण उदाहरण बघूया. आपलं रोजचं नित्यकर्म चालूच आहे, ते म्हणजे चहा करणे आणि चहा पिणे. प्रत्येक घरात चहाची चव तीच असते का? प्रत्येक वेळेला चहाची चव तीच असते का? दिवसातून 4 वेळा चहा करतो आणि पितो तर तसाच असतो का? माझ्या तरी हातून या चहाची चव प्रत्येक वेळी वेगळी असते, कारण त्यावेळी जी वृत्ती आपल्या मनात असते ती चहा चवीत फरक पडत असतो. हे समजून आणि अनुभवून घ्यायची गोष्ट आहे. आता आपण सत्व, रज आणि तमाचे उदाहरण बघूया. हे नित्य घडणारं दरवर्षी आपण वृक्षारोपण करतो. एकाच प्रकारची रोपं एकाच जमिनीवर लावली आणि एकाच वेळी सगळ्यांची निगा राखली, म्हणजे पाणी, खत जे काय असेल ते आपण काळजी घेतली, पण लावणारे हात मात्र वेगवेगळे होते, कारण अनेक जणांच्या हातून ते वृक्षारोपण झालं. आता या रोपांचे ह्यातूनच आपण 3 गुण अनुभवता येतात, ते कसे पहा. त्यातली काही रोपं जोमानं वाढतात, कारण ती काहींनी म्हणजे सत्वगुणी, कोणत्याही फळाची अपेक्षा न धरता सत्वगुणी हाताने ती लावलेली असतात. काही रोपं हळूहळू वाढतात, मग निदान सावली तरी मिळू दे असं म्हणणाऱ्या रजगुणी हाताने ती लावलेली असतात. आणि काही रोपं कसा तरी जीव धरून मरगळलेली असतात. आता त्यांना तमोगुणी हाताने म्हणजे मनात फळ आणि सावली या दोन्हीची अपेक्षा धरून लावलेली असतात. आता ह्याचा आपण अनुभव घेऊ शकतो. त्यावेळी कृष्ण मात्र अर्जुनाला सांगतो, निष्कामपणे सत्वगुण न सोडूनच कर्म कर, म्हणजे सतत सत्वगुणाने कर्म कर. सर्व जग हे सत्व, रज, तम या त्रिगुणांनी बनलेलं आहे आणि त्याचबरोबर राग, लोभ, मोह, द्वेष हे त्याबरोबर येतातच. त्यामुळे कर्म हे सुखदुःख, यश अपयश, शीत उष्ण अशा द्वंद्वाने ग्रासले जाते. आणि यातून सुटका करून घेण्यासाठी अभंगात म्हटल्याप्रमाणे माझे वाक्य धरुनी तू सत्वगुणांनीच कर्म केलेस तर बुद्धीच्या ठाई आत्म्याचे शुद्ध स्वरूप प्रतिबिंबित होते. सत्वाचा आत्मतत्वाला स्पर्श झाला की चैतन्य प्राप्त होते. बाह्य ज्ञान सहजपणे उमगते. ह्याला सगळं सत्वगुण हवा, आत्मतत्व हवं आणि चैतन्य निर्माण झालेलं पाहिजे, तर बाह्यज्ञान सहजपणे उमगते. त्यात त्रिगुणाचा लवलेशही नसतो. त्रिगुण आपण बघितलेत आत्ता, सत्व रज आणि तम. त्यामुळे दोष नाहीसे होतात. नित्य सत्व न सोडी याने ब्रह्मानंदाची प्रचिती येऊ लागते. ब्रह्मानंद म्हणजे ज्ञान, ब्रह्मज्ञान. मायेने निर्माण केलेले आभासी अशाश्वत जगाची अभिलाषाच मनात राहतच नाहीये. त्यामुळे आपण कुमार्गाकडे जाऊ शकत नाही, विचारच मनात येत नाहीत ते. म्हणून त्यासाठी काय पाहिजे? आत्मवेत्ता होऊनिया त्यागी काल्पनिक माया, तुका म्हणे काया काळ जैसा सांडवी. काळ जसा पुढे पुढे जातो तसे तसे शरीराचे, देहाचे अस्तित्व नष्ट होण्याची क्रिया घडतच असते. पार्था, लक्षात ठेव की कामिक चित्ताचे रंजन वेद बोलिला वचन. कामनेचे आणि वासनेचे कर्म हे निव्वळ एक मनोरंजन आहे, एक मनाचं समाधान आहे. आणि यासाठी तू नित्य वचन न सोडी यात अर्जुनाला, पार्थाला सांख्यबुद्धीचे ज्ञानप्राप्ती करून सांख्ययोगी कसा होशील याचा सुखद मार्ग आत्मसात करण्यास सांगितला आहे. आणि हे सर्व आपण श्रवण केले. मनाचे, बुद्धीचे, कर्माचे आपण भेद पाहिले. सुखदुःख, त्रिगुणी आभासी विश्वाची भुरळ, जिवंत प्रेतावस्था हे पण ऐकले. आणि यातून तरून जाण्यासाठी सत्वगुणाची नौका आणि सांख्यबुद्धीचे वल्हे स्वीकारणे आणि सुखी समाधानी संसाराची प्रेरणा अभंग मंत्रगीतेतून प्राप्त व्हावी ही संत तुकारामांच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबूया. कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.